महाराष्ट्राला हातरवून सोडणारी एक घटना समोर आली आहे फलटणमधील उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरनं हॉस्टेलमध्ये आयुष्य संपवलंय हॉस्टेलमध्ये गळफास घेऊन त्यांनी आत्महत्या केली आहे संबंधित महिला डॉक्टर वरिष्ठांच्या दबावात होत्या असा कुटुंबियांचा आरोप आहे याच त्रासाला कंटाळून तरुणीनं टोकाचा निर्णय घेतल्याचं बोललं जात होतं मात्र आता या प्रकरणी अनेक गोष्टी समोर येत आहेत आणि हे प्रकरण वेगळंच वळण घेत आहे म्हणजे महिला डॉक्टरच्या हातावरती लिहिलेली सुसाईड नोट पोलिसांना सापडली आणि यात दोन पोलिसांमुळे आपण हा निर्णय घेतल्याचं सुसाईड नोटमध्ये तिने म्हटलं होतं परंतु तिच्या कुटुंबियांचा आणि खास करून आतेभावानं केलेल्या आरोपामुळे या प्रकरणाने वेगळं वळण घेतलंय एकंदरीतच प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ आता आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या डॉक्टर संपदा मुंडे फलट्यांच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये काम करणाऱ्या महिला डॉक्टर या महिला डॉक्टरनं परिसरातील हॉस्टेलमध्ये गळफास लावून आयुष्य संपवलं पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी तातडीनं धाव घेतली आणि तपासाला सुरुवात केली या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या माहिती दिली त्यांच्या वरिष्ठांकडून पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव टाकण्यात येत होता तेव्हा सुद्धा ही ती आत्महत्या करण्यासाठी ती कुटुंबियांना सांगत होती या प्रकरणी तिनं डीवाय एस तक्रारही दाखल केली होती पण पुढे त्या तक्रारीचं काहीच झालं नाही आणि कोणी लक्ष सुद्धा दिलं नाही माझी डॉक्टर संपदा मुंडे तिनं काल अचानक आत्महत्या केली आम्हाला काही न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न आ, न ती न, न लिहिता त्या हॉटेलला जाऊन आत्महत्या केली आणि तिनं मधूनमधून मदुन असं सा सांगायचे आम्हाला की मला पोस्टमॉर्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी स सुसाईड करीन असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला तक्रार दिली होती डी वाय एस पी कडे त्याचं आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही पोस्टमार्टम करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा हो तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा हो आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे आणि तिला ते सहन होत नव्हतं म्हणून तिनं सुसाईड करण्याचे बाकीच्या लोकांबरोबर पण सांगत होती की मी मला असा त्रास व्हायला लागला तो सुसाईड करेल बाकी आम्हाला बाकी त्याच्यातलं पुढचं काही माहीत नाही <laughs> पण यातच पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर या महिला डॉक्टरच्या हातावरती पोलिसांना सुसाईड नोट सापडली सुसाईड नोटमधून मधून महिलेनं दोन पोलिसांवरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले महिलेनं सुसाईड नोट मध्ये लिहिलं मा की माझ्या आत्महत्या करण्यामागचं कारण पोलीस निरीक्षक गोपाल बदने आहेत त्यांनी माझ्यावरती चार वेळा बलात्कार केला तर पोलीस प्रशांत बनकर यांनी माझा शारीरिक आणि मानसिक छळ केला असे या महिला डॉक्टरनं आपल्या हातावरच्या सुसाईट नोटमध्ये म्हटलंय त्यामुळे या महिला डॉक्टरवरती चार ते पाच वेळा बलात्कार झाल्याची धक्कादायक माहिती आता या प्रकरणातून समोर आली आहे पोलिस सध्या या प्रकरणाचा तपास करतायत तसेच सुसाईट नोटमध्ये नमूद असलेल्या पोलीस निरीक्षक गोपाळ बदने आणि पोलीस प्रशांत ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू आहे परंतु दरम्यान महिला डॉक्टरचा आते भाऊ यानं मोठा खुलासा केला आहे बहिणीनं आपल्याला तिच्यावरती खोट्या पोस्टमॉर्टम रिपोर्ट बनवण्यासाठी पोलिसांसोबतच राजकीय दबाव होता असंही त्यांनी सांगितलंय तिनं या प्रकरणी जून महिन्यामध्ये तक्रारही दाखल केली होती यात खासदारांच्या दोन पीएनची नावं असल्याचाही खुलासा आते भावानं केलाय आणि अशात बहुतेक तिचा खूप दबाव वाढण्यात आला असावा ते घरी तिनं काही सांगितलं नाही पण तिची एक बहीण मेडिकल ऑफिसर आहे दुसरी सुद्धा तिला तिनं हे गोष्टी सांगितल्या होत्या फक्त एवढ्या प्रमाणात असेल असं तिलाही वाटलं नाही आणि नाही तेवढं सांगितलं नाही दरम्यान संबंधित महिला डॉक्टरच्या सुसाईड नोट नुसार आता आरोपी पोलिसांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे दरम्यान या प्रकरणात होणाऱ्या नवनवीन खुलासांमुळे अनेक नावं यामध्ये समोर येण्याची शक्यता आहे या प्रकरणामध्ये जे काही अपडेट्स येतील आम्ही ते तुमच्यापर्यंत पोहोचवूच तुर्तास इतकंच महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका